लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे आज नऊ डिसेंबर नऊ डिसेंबरपासून पैसे पडायला सुरुवात झाली आहे. डी बी टीच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणाकोणाला लाडकी बहीण योजनेचे आज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना नाहीच झाले त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यांनासुद्धा कधी जमा होणार किंवा कोणत्या महिलांना, काही ठराविक महिलांनाच हे पैसे आज जमा केले जाणार आहेत. हे पैसे कोणत्या महिलांना जमा होणार आहेत, त्या ठराविक महिलाच आहेत, त्या महिलांना आज उद्या पैसे जमा केले जाणार आहेत. त्या महिला कोणत्या असणार आहेत त्यांसाठी सुद्धा अटी घालण्यात आलेल्या आहेत. त्या अटी कोणत्या असणार आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात की लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारने आजच का जमा करायला सुरुवात केली. तर लाडकी बहीण योजनेची सुरुवात ही माननीय एकनाथ शिंदे यांनी केली होती. त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात त्यांनी लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली आणि महिलांना दीड हजार रुपये मंथली खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केली. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आता मुख्यमंत्री हे चेंज झाले. मुख्यमंत्री माननीय देव देवेंद्र फडणवीस हे झाले. आता तुम्ही म्हणाल देवेंद्र फडणवीस झाले, मग आता लाडक्या बहीण योजनेचे काय? तर लाडकी बहीण योजना ह्या योजनेची घोषणा करतानाच माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय आजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली होती. तिघांनी मिळून हा निर्णय घेतला होता. त्यामुळे आत्तासुद्धा त्यांचं सरकार स्थापन झालं आहे. महायुतीचं सरकार विधानसभेत स्थापन झालं आहे. नुकत्याच निवडणुका झाल्या, शपथविधीही झाला आणि सरकार स्थापन झालं. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वीकमध्ये सरकार स्थापन झाल्या झाल्या किंवा त्याच्या अगोदर स ज्यावेळी त्यांचं सरकार आलं तेव्हा एक घोषणा केली होती की आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देऊ, परंतु ते कधी देऊ, अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्याची घोषणा करू आणि मग देऊ, असे त्यांनी घोषित केले होते. आणि तिथून पुढे महिलांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा केला नाही. परंतु माननीय एकनाथ शिंदे आणि सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्यापुढे प्रस्ताव टाकला आणि लाडक्या बहीण योजनेसाठी प्रस्ताव टाकल्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे आज सकाळी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपासून तुमच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु ठराविकच बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
बऱ्याच महिलांना सर्व हप्त्याचे जुलैपासून हे पैसे जमा करायला सुरुवात केली. जुलैपासून ते जवळजवळ नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते हे सरकारने महिलांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे साडेसात हजार रुपये जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा झाले आहेत. काही महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले आहेत. ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांच्या तीन हजार रुपये, तर ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांच्या दीड हजार रुपये असेही जमा झालेले आहेत. बऱ्याच महिलांचे पूर्ण पैसे जमाच झाले नाही. आणि हाच प्रश्न आहे आजच्या व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे कोणत्या महिलांना पैसे जमा होणार. तर ज्यांना साडेचार हजार रुपये जमा झाले आहेत त्या महिलांना तीन हजार रुपये आज सकाळी सात वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये सरकारने डी बी टीच्या माध्यमातून जमा करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर ज्या महिलांना दीड हजार रुपये जमा झाले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले सर्व हप्ते आज सकाळपासून जमा करायला सुरुवात केली आहे. आणि ज्या महिलांना तीन हजार आले आहेत अशाही महिलांच्या खात्यामध्ये सरकारने आज सकाळपासून पैसे जमा करायला सुरुवात केली आहे. सरकारने ठरवले आहे की जे साडेसात हजार रुपये आहेत ते सर्व महिलांना मिळाले पाहिजेत आणि मगच आम्ही पुढचा हप्ता देणार. म्हणजे साडेसात हजार रुपये जोपर्यंत सर्व महिलांना मिळत नाहीत तोपर्यंत पुढचा सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार नाही असे सुद्धा सरकारने सांगितले आहे. आता तुम्ही म्हणाल मग आम्हाला हा हप्ता किती मिळणार, तर तुम्हाला हा हप्ता दीड हजार रुपयेच मिळणार आहे. म्हणजे ज्यांचे पैसे राहिले आहेत, ज्यांना साडेचार आले आहेत त्यांचे जेवढे पैसे राहिले आहेत ते दीड हजाराप्रमाणेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर तीन हजार ज्यांचे आले त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये दीड हजारापर्यंतच पैसे पाच हप्त्यापर्यंत जमा होणार आहेत. आणि ज्यांना दीड हजार फक्त आले आहेत त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा तेवढेच पैसे म्हणजेच दीड हजाराप्रमाणेच मंथली पैसे हे जमा हे होणार आहेत. त्यामुळे एकवीसशे रुपये हप्ता हा जमा होणार नाही. तर आता तुमचा प्रश्न असेल मग सहावा हप्ता कधी येणार आणि तो किती येणार आणि कोणत्या महिलांना येणार. आता माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी दोन तीन दिवसापूर्वीच एक मोठी घोषणा केली की आम्ही सहावा हप्ता महिलांना देऊ, परंतु आम्ही त्यांच्यासाठी काही निकष लावणार आहे. या अगोदर सरकारने सरसकट जवळजवळ सर्वच महिलांना ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्या जवळजवळ सर्वच महिलांना, काही दहा वीस टक्के महिला राहिल्या असतील, परंतु जवळजवळ सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले आहेत. परंतु आता तसे होणार नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सरकार फक्त हे चार पाच जे निकष ज्यांचे पूर्ण असतील, म्हणजे या निकषाच्या बाहेर जर तुम्ही असाल, लाडक्या बहिणी या पाच निकषांच्या बाहेर असाल तर त्या पाच निकषाच्या बाहेर असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सहाव्या हप्त्यापासून दिले हे जाणार नाहीत असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर ते निकष कोणते आहेत ते तुम्ही पाहून घ्या. तुम मी मागं व्हिडिओमध्ये त्याचा इन डिटेल एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याची लिंक मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते पाच निकष निकषसुद्धा पाहून घ्या, ते पाच निकष कोणते आहेत. जर ते पाच निकष त्या निकषाच्या बाहेर जर तुम्ही असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. थोडक्यात मी निकष सांगते एकदा. पहिला निकष आहे तो म्हणजे सरकारच्या दीड हजारापेक्षा जास्त रकमेच्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत. दुसरा निकष आहे तुमचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न असूनही तुम्ही खोटी कागदपत्रे दाखवून अडीच लाखाच्या आतमध्ये असेल घेतलं असेल आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुमची कसून चौकशी करून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद केला जाणार आहे. तिसरा आहे, तुमच्या कुटुंबातील एका रेशन कार्डवर ज्या कुटुंबाची नावे आहेत त्यातील एकाकडे जरी फोर व्हीलर असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे ज्या महिला आयकरदाते आहेत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. हे सर्वात प महत्त्वाचे पाच निकष आहेत. या निकषाच्या बाहेर जर तुम्ही असाल तर तुम्हाला सहाव्या हप्त्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणे बंद होणार आहे. आणि सहावा हप्ता कधी मिळणार म्हणाल तर तुम्ही सहावा हप्ता याची घोषणा अजूनही केलेली नाही, परंतु सहावा हप्ता आत्ता जरी एप्रिलच्या अगोदर मिळाला, अर्थसंकल्पीय बजेटच्या अगो बजेट घोषित करण्याच्या अगोदर जर मिळाला तर तुम्हाला दीड हजारच मिळणार आहे. आणि अर्थसंकल्पीय बजेट घोषित केल्यानंतर मिळाला तर मात्र सरकार ठरवणार आहे किती द्यायचे. एकवीसशे रुपये सरकारने सांगितले आहे, ते अर्थसंकल्पीय बजेटमध्ये घोषित केल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे. जवळजवळ अर्थसंकल्पीय बजेट हे एप्रिलमध्ये होऊ शकतं असं सांगण्यात आलेलं आहे, अजूनही तारीख फिक्स झालेली नाही, त्यामुळे सहावा हप्ता कधी येणार हे आपण फिक्स सांगू शकत नाही. परंतु ज्या महिलांचे साडेसात हजार रुप रुपयेपर्यंतची रक्कम येण्याची राहिली आहे ती मात्र आज सकाळपासून सात वाजल्यापासून जमा व्हायला सुरुवातही झालेली आहे. मैत्रिणींनो, हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की द्या. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.